हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवस झालं मी व्हिडिओ नाही टाकलेले आहे. त्याचं खूप मोठं कारण आहे. ते कारण मी तुम्हाला नक्कीच सांगेल. निदान माझ्यासाठी तरी खूप मोठं आहे. मी सांगेल, मी हिंमत करेन तुम्हाला सांगण्याची, कारण की तुम्हाला कळेल की मी एवढे दिवस का नाही व्हिडिओ टाकले. एनिवेज, आज भरपूर पाऊस झालेला आहे. आता पाऊस कमी झालेला आहे, तर मला भिजायची इच्छा झाली म्हणून मी आले. तर रॅम्बो हाक मारत होता, रॅम्बोला पण घेऊन आले. तर तो एवढा एन्जॉय करतोय ना पाऊस, त्याला पण पाऊस खूप आवडतो, म्हणजे त्याला पाण्यात खेळायला खूप आवडतं. जसं आपल्याला माणसांना जसं पावसात भिजायला आवडतं, तसंच प्राण्यांना आणि पक्ष्यांना पण आवडत असावं. की याचं खूप छान एक्झाम्पल आहे म्हणजे रॅम्बो पावसात किती एन्जॉय करतोय. त्याचं दुसरीकडे काहीच लक्ष नाही. मी त्याच्याशी बोलते, हाक मारते, काही नाही, फक्त पाऊस एन्जॉय करतोय. त्याला पण पाण्यात खेळायला खूप जास्ती आवडतं. आणि मी लवकरातच सांगेल तुम्हाला की मी का एवढ्या दिवस व्हिडिओ टाकले नाही. मला सांगायची हिंमत नाही आहे, पण मी नक्कीच ट्राय करेल. आणि जर तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल मी एवढ्या दिवस का व्हिडिओ नाही टाकले, असं कुठलं मोठं रिझन आहे, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला टाईप करा की जेणेकरून तुमच्या आग्रहाने माझी हिंमत होईल आणि मला थोडासा सपोर्ट मिळेल आणि की जे मी तुमच्यासोबत शेअर करू शकेल. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.